कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन कार्यकर्त्यांनी काम करावे, खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचे वक्तव्य. देगलूर येथे भारतीय जनता पार्टीचे भाजप संघटन पर्व, सदस्य नोंदणी कार्यशाळा आणि मतदारांचे आभार असा त्रिवेणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले की भारतीय जनता पार्टीला जगातील सर्वात मोठा पक्ष बनविण्यासाठी कार्यकर्त्यांनी कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काम केलं पाहिजे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सर्वांनी सदस्य नोंदणी करणे गरजेचे आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की जुने नवीन असा वाद न करता पक्षासाठी सर्वांनी काम केले पाहिजे. भारतीय जनता पक्षात कार्य करणाऱ्यांना न्याय दिला जातो. एका व्यक्तीच्या भोवती पक्षाची कार्यप्रणाली चालत नाही. कोणाच्याही पायावर लोटांगण न घालता काम करा. कोणत्याही एखाद्या व्यक्तीचा हस्तगत करू नका, असा तिखट सल्ला सुद्धा खासदार गोपछडे यांनी दिला.
कार्यकर्ता कसाही असो, त्याचं चारित्र्य बघत नाहीत, त्याचा संस्कार बघत नाहीत, काय बघत नाहीत. त्यांना या भारतीय जनता पार्टीवर प्रेम केलं पाहिजे, त्याने या देशावर प्रेम केलं पाहिजे आणि हा देश माझा आहे असं म्हणलं पाहिजे. त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासोबत आम्ही सगळेजण राहत असतो. मग त्याच्यामध्ये अनेक विषय आहेत. खरं तर आता नवीन आलेले आणि जुने आलेले हा विषय कोणीच काढू नये, नवे जुने हा सगळा वाद करू नये. पण भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याची आहे. या भारतीय जनता पार्टीची मालकी कोण्याही खानदानाची नाही. या भारतीय जनता पार्टीची मालकी ही कोण्याही नेत्याची नाही. म्हणून माझी कार्यकर्त्याला देखील विनंती आहे, कोणाचा शिक्का आपल्यावर लावून घेऊ नका, कोणाच्या घरचं पाणी भरू नका, कोणाच्या बॅगा घेऊन फिरू नका, कोणाची गुलामी करू नका, हुजरेगिरी करू नका, पाया पडायचं बंद करा, आलं त्या माणसाचे मागे पुढं मागे पुढं फिरणं बंद करा. ही भारतीय जनता पार्टी वरून असं पूर्ण सॅटेलाइट लावून फिरून बघत असते. ते सॅटेलाइट मध्ये मी सापडलो म्हणून राज्यसभा खासदार झालो, कारण मी कोणाच्याच पाया पडत नव्हतो आणि मी कोणाची दाढी खाजीत नव्हतो. मी आपलं आपलं माझी रेस मोठी करीत होतो. त्यामुळं दुसऱ्याची रेस पुसायची नाही आणि दुसऱ्याची गुलामी देखील करायची नाही, हे भारतीय जनता पार्टीतून शिका. भारतीय जनता पार्टीची सेवा करा, भारतीय जनता पार्टीचा संस्कार जनतेमध्ये न्या, भारतीय जनता पार्टीची शिकवण समाजामध्ये न्या, भारतीय जनता पार्टीला समाजरूपी करा.
तर आमदार जितेश अंतापूरकर यांनी सर्व मतदारांचे आभार व्यक्त केले आणि ते म्हणाले की देगलूर बिरोलीच्या मतदार बंधू भगिनींनी भरघोस मतदान देऊन मला आशीर्वाद दिला आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी मी प्रामाणिक कार्य करेन, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजपाचे जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे म्हणाले की येणाऱ्या काळात भाजपला बळकट करण्यासाठी सदस्य नोंदणी सर्वांनी करावी असं त्यांनी यावेळी सांगितलं व मतदारांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपचे तालुकाध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर यांनी केले. ते बोलताना म्हणाले की भारतीय जनता पार्टीचं कार्य सर्वांनी केलं पाहिजे. नेत्यांच्या निवडणुका संपला, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यासाठी सदस्य नोंदणी आणि सक्रिय सदस्यता करणं गरजेचं आहे.
आपल्याला महाराष्ट्र नंबर 1 वर न्यायचा आहे, त्याच्यामध्ये नांदेड जिल्हा नंबर 1 वर न्यायचा आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर बिलोली मतदारसंघ 1 नंबरवर न्यायचा आहे आणि देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आपला देगलूर तालुका 1 नंबरवर न्यायचा आहे आणि देगलूर तालुक्यामध्ये आपण ज्या बूथवर राहतो तो बूथ आपल्याला 1 नंबरवर न्यायचा आहे. या जिद्दीनं आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागतं. सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे की अतिशय हे पक्षासाठी करायचं काम आहे.
या प्रसंगी राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, भाजपचे जिल्हा अध्यक्ष संतुकराव हंबर्डे, आमदार जितेश अंतापूरकर, जिल्हा उपाध्यक्ष पंकज देशमुख करडखडकर, प्रकाश पाटील बेंबरेकर आणि अशोक साखरे, तालुकाध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, शहर अध्यक्ष प्रशांत दासरवाड, शिवराज पाटील माळेगावकर, गंगाधर जोशी, ॲडव्होकेट रामराव नाईक आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह मी स्मिता पाटील, Mind Light media.
नोंदणी अभियान हे भारतीय जनता पार्टीचं आमचं केंद्रबिंदू स्थानी असतं. आमचा हा कार्यक्रम म्हणजे आमचा आत्मा आहे. जनतेमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढवणं, जनतेमध्ये जाऊन सर्वसामान्यामध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्त्यांचं संघटन वाढवणं हेच आमचं काम आहे. आमचे खासदार, आमदार, राज्यातले सर्व पदाधिकारी या सदस्यता नोंदणी अभियानामध्ये झोकून देऊन काम करतायत. त्यामुळेच हिंदुस्थानात आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव हे मोठं झालेलं आहे आणि हिंदुस्थानातली सगळ्यात मोठी पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी पुढे आलेली आहे.
विधानसभा आणि लोकसभेमध्ये जो यश मिळालेला आहे, तर सदस्यता नोंदणीचा फलित असं म्हणता येईल का?
सदस्यता नोंदणीच्या माध्यमातूनच आमचे आमदार, खासदार निवडून येत असतात, कारण आमची बूथवरची यंत्रणा त्याच माध्यमातून सक्षम होत असते. आमचे शक्ती केंद्र, बूथ प्रमुख अशी जी आमची त्रिस्तरीय जी योजना आहे, ही योजना आमचा आत्मा आहे. त्यामुळे संघटनेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा विस्तार आमदार, खासदार, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिकेचे सदस्य हे जे काही होतात हे फक्त या सदस्यता नोंदणीच्या आधारावर होत असतात.
आज महत्त्वाचं म्हणजे संघटन पर्वाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं. काय सांगता?
पूर्ण देशामध्ये सदस्यता अभियान गेल्या 6 महिन्याखाली राबवण्यात आलं होतं. पण विशेष बाब म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळं आम्हाला 2-3 महिने या ठिकाणी सवलत देण्यात आली होती पक्षाकडून. पण विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर या ठिकाणी अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सदस्यता अभियानाला सुरुवात या महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आम्ही राबवत असताना देगलूर मंडळाची कार्यशाळा ह्या ठिकाणी आज घेण्यात आली होती. विशेष म्हणजे या कार्यशाळेसाठी नांदेडचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब आणि या भागाचे विद्यमान आमदार जितेशभाऊ अंतापूरकर साहेब यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमाला होती. आणि देगलूर तालुक्यामधून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, तालुक्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि अतिशय उत्साहामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही बैठक या ठिकाणी झालेली आहे. आणि विशेष म्हणलं तर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर पहिलीच बैठक असल्यामुळं आभाराचा पण कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. आणि ग्रामीण भागातून, शहरातून मोठ्या प्रमाणामध्ये लोक, बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, हे सगळे या ठिकाणी उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सदस्यता अभियानाला सुरुवात झालेली आहे.
सर, या अभियानाची सुरुवात म्हणजे येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी म्हणता येईल का काय?
निश्चितपणानं कार्यकर्त्याच्या निवडणुका भविष्यामध्ये या ठिकाणी आहेत. नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती निवडणुका असतील, ह्या सर्व निवडणुका ह्या ठिकाणी भविष्यामध्ये होऊ घातलेल्या आहेत. त्या दृष्टीनं म्हणून सदस्यता अभियान अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ग्रामीण भागामधून कमीत कमी बूथला 200 ते 250 सदस्य ह्या ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पक्षासाठी करायचे आहेत. आणि यानंतर सक्रिय सदस्य आपल्याला प्रत्येक पदाधिकाऱ्याला या ठिकाणी 50 सक्रिय सदस्य करायचे आहेत. जे कोणी भविष्यामध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा पक्षामधलं कुठलंही पद त्या कार्यकर्त्याला जर अपेक्षित असेल तर तो 50 सक्रिय सदस्य या ठिकाणी केलं पाहिजे, अशा पद्धतीचा पक्षाचा या ठिकाणी आदेश आहे.